शिर्डीतील एका हॉटेलमधून तब्बल साडेतीन कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने व चार लाख रुपयांची रोकड घेऊन चार चाकी चालक फरार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईतील सोन्याचे व्यापारी विजयसिंग खिसे यांनी आपल्या होलसेल सोन्याच्या फर्ममधून चार किलो आठशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाचे दागिने विक्रीसाठी शिर्डी आणि अहिल्यानगरमध्ये आणले होते. त्यांच्यासोबत दोन सहकारी होते. कामगार चंद्रप्रकाश प्रजापती व चालक सुरेश कुमार हे तिघे शिर्डीमधील हॉटेल साई सुनीतामध्ये दोनशे एक नंबरच्या रूममध्ये मुक्कामी थांबले होते. सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिशी हे अहिल्यानगरमधील विविध सोन्याच्या दुकानांमध्ये दागिन्यांची विक्री करण्यासाठी जाणार होते. फक्त पुन्हा हॉटेलमध्ये येत होते. त्यानंतर ते तिघेही जेवण करून आपल्या रूममध्ये झोपले. त्यांनी सोन्याच्या दागिन्यांची बॅग आपल्या बेडजवळ ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता खिशी यांचा चुलत भाऊ शैलेंद्र सिंह हा पेमेंट घेण्यासाठी हॉटेलमध्ये आला. त्याने खोलीचा दरवाजा उघडला असता चालक सुरेश कुमार हा गायब झाल्याचे त्यांच्या निदर्शनात आले. मोबाईल फोन, कपडे त्यांच्या खोलीमध्ये ठेवलेले होते. त्यानंतर खिशी यांनी तात्काळ आपल्या सोन्याच्या बॅगची तपासणी केली. त्यामध्ये असलेले साडेतीन किलो वजनाचे सोन्याचे दागिने, अंदाजे किंमत तीन कोटी बावीस लाख रुपये, त्याचबरोबर चार लाख रुपयांची रोकड गायब झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांचा शोध घेण्यास सुरुवात झाली, परंतु तो कुठेही आढळून आला नाही. सोने व्यापारी खिशी यांनी या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात तात्काळ धाव घेत तक्रार दाखल केली.
मेरा नाम विजय सिंह. हम बॉम्बे से सात तारीख को शाम को शिरडी आए. शिरडी रुके हम, साई सुनीता होटल करके है, वहाँ पे रुके. यहीं से हम हमारा जो भी ऑर्नामेंट्स का काम है तो वो हम आजू बाजू के एरिया में जाके व्यापारियों से मिलके हमारा जो सेलिंग होता है वो सेलिंग करते हैं. हम कल के दिन शाम को दस बजे आए होटल पे, खाना वाना खा के सोए. सोने के बाद <clears throat> हम हम सब हम दोनों आदमियों को नींद लगी तो हमारा ड्राइवर था तो हमारा साढ़े तीन किलो सोना लेके फरार हो गया.
त्यांनी तक्रारीमध्ये म्हटले की चालक सुरेश कुमार हा गेल्या चार महिन्यांपासून त्यांच्या सेवेत कार्यरत होता. त्यांनी त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून त्याच्या व्यवसायात सामावून घेतले होते. मात्र त्यांनी या विश्वासाचा गैरफायदा घेत चोरी केल्याचा आरोप खिशी यांनी केला आहे. ही चोरी चालक सुरेश कुमार यांनी केली की अजून काही व्यक्तींसोबत आहे याचा तपास शिर्डी पोलीस करत आहेत.